आपण बैठकीतून जरी उठून आलो पण तरी मी तुमचा काही ना काही फायदा करून देतो.
ते कसा बा, आपला फायदा होत असेल तर ठीक आहे ना.
मी तुमचा फायदा करून देतो, तुम्ही मला ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट द्यायचे.
इंग्लिशमध्ये काय बोलता, मराठीत सांगा ना. मराठीत सांगितलं म्हणजे काय पैसे कमी होते?
माझं वय आहे चुनखाऊ कंजूस, तसे मला पैसे देत नाही, उसने मागितले तर देत नाही. आता हेच टाईम आहे मला पैसे काढायचा.
चला मग डबल जाऊ आपण, बैठकीत बसू आणि बोलाचाली करू.
बोलाचाली कायले करा लागते, मी करतो बरोबर, तुम्ही त्याची काही काळजी नका करू, फक्त माझे पर्सेंटेजचे लक्षात ठेवा.
यायचं तर साधून राहिलो बा, पण माये आता माये कुठून काढू पर्सेंटेज? मी तर आता ना घर का ना घाट का, मंदात मी टकल्यासारखं झालो. काही विचार चालू आहे का जरा मनात? नाही नाही तसं काही नाही.
लग्नाच्या दिवशी एक घंटा आधी भेट जा मला, मी बरोबर करतो.
ठीक आहे ठीक आहे. मी तर फक्त पोटात खासाच विचार करतो. पोरीचा मामा तर खिशा भराचा विचार करून राहिला. माई बुद्धी फक्त खासाठीच चालते, पोरीच्या मामाची बुद्धी तर तिजोरी भरापर्यंत चालते. सैरीक झाली पक्की म्हणूनच पेढे आणले ना. बाकी सोबती कुठं आहे आपले? त्या निंबाच्या झाडाखाली बसून आहे, ते इथून दिसून राहिले. तिथंच जाऊन खाऊ ना आपण सर्वजण. ठीक आहे चाल, तिथंच जाऊ.
बाप्पा ते सोयरीक जमली म्हणते, लय झकास झालं आमचं काही होईन बाप्पा. मी काय म्हणतो, काही जरूरत होती का सोयरीक पाहिले जायची?
मी काय म्हणतो, आता बी वेळ गेली नाही, आपण कोर्टात जाऊन लग्न करू. मायबापाच्या विचाराच्या पलीकडे जाता येत नाही. मायबापाच्या विचाराच्या पलीकडे गेलंही नाही पाहिजे.
तुझा विचार हा मला भन्नाट पटला.
अरे मित्रा गंप्या, मी मजाक केली. आम्ही सर्वच तुझ्या लग्नाला येऊ. पार्टी चांगली देजो बा, नाही तर मागच्या वाणी ते गेंडरासारखं होतं. अरे ठीक आहे, त्याले गेंडर नाही म्हणत, नूडल्स म्हणते. ठीक आहे ठीक आहे, पण आता ते अजिबात नको खाऊ घालू.
मग पजा पजा खाऊ घाल.
अरे त्याला पजा नाही म्हणत, पिझ्झा म्हणतात, पिझ्झा. किती रुपयाची पार्टी देतो? त्यात काय आहे, तुम्ही जे खासान ते, जे बिल होईन ते. पार्टी जरा दिवसा होऊ द्या, जेणेकरून मला बी चाकता येईल. ना मला पार्टी करायला पैसे पाहिजे होते. अरे गंप्या, पार्टी करायला पैसे पाहिजे म्हणतात, पार्टी कोणाला देतं? आतापासून खर्च करशील तर पुढे लग्नात काय खर्च करायचा? द्या ना, आपला एकटाच पोरगा आहे. हे तुझ्या लाडानंच वाया चाललं. तुम्ही देता का मा सासऱ्याला मागायला जाऊ? म्हणजे माया कमीच नाही काय? चार पाच हजार जास्तच दिला. पार्टी तर लई झकास झाली. काय चिकू, मग पिझ्झा खाऊन पोट भरलं का? पोट तर भरलं तसं, नाही भरलं असं म्हणताच येत नाही. चला जाता जाता रस लस्सी पिऊ, बस आपापल्या घरी जाऊ.
लय झकास पार्टी झाली. पिझ्झा खाऊन पोट अगदी भरून गेलं.
पाहिजे पोट फुटलं नाही पाहिजे घरी जायपर्यंत. चला मित्र, आता जाऊ घरी, जाता जाता लस्सी पिऊ. भेटू आता मित्र हो पुढच्या भागात, भाग नंबर तीन. भाग नंबर तीन तर फुल धमाल लग्नाची आहे. तर त्याआधी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.